ग्रामीण भागातून शहरात शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एस टी महामंडळाची बस हाच एकमेव पर्याय आहे. मात्र नेर तालुक्यातील सोनखास इथं बसचा थांबा नसल्यानं तब्बल चाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास हा खडतर होत आहे. सोनखास इथं बसला थांबा द्यावा या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देऊन निवेदन सादर केलं.
नेर तालुक्यातील सोनखास येथील चाळीस ते पन्नास विद्यार्थी यवतमाळ इथं शिक्षण घेत आहे. सोनखास ते यवतमाळ त्यांना दररोज प्रवास करावा लागतोय. मात्र सोनखास इथं राज्य परिवहन महामंडळाची बस थांबत नसल्यानं या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, त्यामुळं त्यांना खाजगी वाहनानं शिक्षणासाठी यवतमाळला दररोज ये जा करणं शक्य नाही. मात्र बस थांबत नसल्यानं विद्यार्थ्यांपुढे शाळा महाविद्यालयात जायचं कसं असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सोनखास इथं बसला थांबा देण्यात यावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. शाळा आणि महाविद्यालयाच्या वेळेवर बस पाठवावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली.
आमचं सोनखास हे गाव नेर amaravati रोडवर आहे. आम्ही यवतमाळ येथे शिकायला आहे. आमच्या गावात बस न थांबल्यामुळे आमच्या आठ दिवस शाळा पडली आहे. आम्ही शाळेत बस नाही राहत, त्याच्यामुळे येऊ नाही शकत. आमचं शैक्षणिक नुकसान खूप होत आहे आणि टीचरचे पण घरी आम्हाला फोन येतात, तुम्ही शाळेत काहून नाही येत. आणि दररोज जर प्रायव्हेट बसने यावं तर एका दिवसाचे साठ रुपये लागतात, तर महिन्याचे खूप पैसे लागतात. आणि आमच्या मुलींचे पास आहे, आम्हाला तर बसनेच यावं लागते आणि मुलांचे महिन्याचे पासचे पैसे पाचशे रुपये लागतात. आमच्या गावात यवतमाळ, राळेगाव जे नेर राहते ते पण थांबल्या पाहिजे आणि टाईमनुसार शाळेत जायला वेळ नाही झाला पाहिजे. शिक्षणाचं खूप नुकसान होते.
नेर तालुक्यातील सोनखास या गावी रोज बस थांबत न थांबल्यामुळे आम्हाला तक्रार करायची होती. या गावी नेर आणि नेर बस था था येते पण आमच्या गावी थांबत नाही. तरी आम्हाला आणि राळेगाव, amaravati आणि ही बस आमच्या गावी थांबावी थांबी ही विनंती करते. आणि अम amaravati amaravati पण बस थांबावी. आमच्या शैक्षणिक नुकस आमच्या आम्हाला शैक्षणिक नुकसान खूप हो खूप होत आहे, त्यामुळे बस थांबावी ही विनंती करते.